कल्याण पश्चिमेतील ठाणकर पाडा येथे विभागीय शाखेच्या माध्यमातून हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. माजी नगरसेवक मोहन उगले व शिवसेनेच्या महिला शहर संघटक नेत्रा उगले यांनी हा समारंभ आयोजित केला होता. या हळदी कुंकू समारंभाला माजी महापौर वैजयंती घोलप, माजी नगरसेविका वीणा जाधव, प्रभागातील शेकडो महिलांनी उपस्थिती दर्शवून हळदी कुंकूचा मान स्वीकारला. आयोजित समारंभाला नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील प्रसिद्ध संबळवादक मोहिनी भुसे यांच्या संबळाचा खणखणाट पाहायला आणि ऐकायला मिळाला. तसेच युवा गायिका सृष्टी पादिकेच्या गोड आवाजातील गाणी ही महिलांना ऐकावयास मिळाली. पुरुषांप्रमाणे संबळ वाजवणे ही सोपी गोष्ट नसून कौतुकाची बाब असल्याच्या भावना यावेळी नेत्रा उगले यांनी व्यक्त केल्या.
हो की नाही? त्याच्यासाठी प्रत्येक सण, प्रत्येक क्षण हा आनंदात एन्जॉय करायचा आहे. कोणी काही का म्हणेना, ते मी एन्जॉय करणार. हे आपल्या भाऊनी एवढ्या सगळ्यांना आहे. अगदी 10 बायकांना हळदी कुंकवाला बोलवून दिलं असतं पाठवून, पण त्या किती दिवसापासून मेहनत करताय. त्या लाडवापेक्षा गोड असा हा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचा नाहीतर आता तिळगुळ मिळालेला आहे. दोन गाणी ऐकले की आम्ही चाललो. कोणी म्हणेल आमच्याकडे पाणी येतं लेट. उगले भाऊने सांगूया जरा पाणी जरा उद्या जास्त करणार. त्याचा आस्वाद घेतला तरच त्या कार्यक्रमाची रंगत वाढणार आहे. लागते सखी आहे. हा? आपण ह्या नात्याने एकमेकींना ओळखतो नाही का जास्त करून. नंतर माझ्यासाठी नका भाजू.
पाहिलं माझ्या जल्दी.
एक समोर समोर.
विभागीय शाखेतर्फे हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या क प्रभाग क्षेत्राच्या इथे एक पंचपरमेश्वर मंदिर आहे, त्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम खूप मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात सुरू झालेला आहे. आपल्या नाशिकचे कलाकार आहेत, आपल्या सिन्नर तालुक्यातल्या, जिथे पुरुषांची मक्तेदारी असते संबळ वाजवण्यामध्ये, त्या ठिकाणी आज महिलांनी त्यांचं अधिराज्य गाजवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याचा आस्वाद घेण्यासाठी हजारो महिला उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या महापौर मॅडम, आमच्या वीणाताई जाधव माजी नगरसेविका याही उपस्थित आहेत. शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेत आणि त्यांचा सगळ्यांचा आनंद एकदम द्विगुणित झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाडा शिवसेना शाखेच्या माध्यमातून सौ नेत्रा उगले, आमच्या शहर प्रमुख, यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला प्रचंड संख्येने महिला उपस्थित आहेत आणि अतिशय सुरेख असं संबळवादन पण इथे होणार आहे, तेही आपण ऐकायचं आहे. आणि महिलांना ते विरंगुळा आहे की खूप छानपैकी संबळवादन चालणार आहे. धन्यवाद.